टायगर_ग्रुप_सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हॅलो, हां बोला, कोण आहे?
मी धायगुडे बोलतोय, सोपान धायगुडे. माझं एक असं मॅटर आहे, एका जे आपल्या फिरती दवा घेऊन येतात का नाही, कुणाचं गुडघं दुखतं तर कुणाचं काय होतं आहे, कुणाचं मणका दुखतोय, काय होतं आहे, अशा लोकांची म्हणजे औषधं घेऊन फिरतो माणूस.
बर. हं. हां. हां हां.
हां, त्याच्याकडून मी औषध घेतलं होतं बघा 15,000 रुपयाचं.
बर.
हां, माझ्या मुलीला.
हं.
हां, तिला डोक्यात फरक आहे आणि त्याच्यावर औषध डॉक्टरचा दवा चालू होता, पण ह्यो म्हणला ह्याच्यापासून हे दवा चांगला. हां, आणि इतर माणसांना बी म्हणजे मणक्याचा, कमरेचा जे त्रास होता लोकांना, त्याच्यावर लोकांना औषध घेतलं. माझ्या मंडळीला मी औषध घेतलं, तिला 100% फरक पडला आणि मुलीला अजिबात फरक नाही पडला.
हं.
मंडळीला औषध घेतलं माझ्या ते 7,500 रुपयाचं.
हं.
हां, आणि एका महिन्यात कंप्लीट फरक पडला. पण त्यांनी म्हणला आणि कोर्स करा, आणि कोर्स करा, पण कोर्स करा म्हणजे कसा करा?
हं.
हां, तो काय त्याची गॅरंटी देतोयस का?
हं.
हां, आणि मग बाकी दुसऱ्या लोकांनी बरेचसेच म्हणजे जवळजवळ आमच्या गावात 20 लोकांनी औषधं घेतली, सगळ्यांना फरक पडला. तर सगळ्याचा कुणाचा मणका दुखतोय, कुणाचं गुडघं दुखतंय, तर कुणाचा काय बावटा दुखतोय, कुणाचा खोबा दुखतोय.
हं.
हां, अशा लोकांना फरक पडला. माझ्या मंडळीला पण फरक पडला. आणि माझ्या मुलीला औषध त्याला सांगितलं, माझ्या मुलीचा असे असे प्रकार आहे, ह्याच्यावरला काय दवा तुझ्याकडे आहे का? तर आहे की म्हणला. हां, ते म्हणला आहे म्हणला. तर म्हणलं ह्याच्यावरनं काय म्हणजे तू कुठं ह्याच्यावरला उपचार कुठं केला आहे, कुठल्या माणसाला केला आहे, काय तू सांगू शकतोस का? हं, बाकीचं तुम्हाला काय करायचं आहे? ते म्हणतो, त्याने म्हणतो बाकी तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यावर दवा आहे माझ्याकडं, 100% नीट करतो. हं, आणि त्याचं ऐकून मी 15,000 रुपयाचं औषध घेतलं आणि डॉक्टरच्या गोळ्या चालू होत्या त्या बंद केल्या आणि काहीच फरक नाही, उलट जास्त त्रास व्हायला लागला. आणि नंतर तो माणूस याचा पण बंद झाला. पहिला 3 दिवसाला 4 दिवसाला गावात यायचा, आता तो याचाच बंद झाला.
हं.
आता त्याला काय करावं पाहिजे?
तुझा नंबर?
हां, नंबर देऊ का?
आता फरक पडला नाही का तुमच्या मुलीला?
नाही पडला.
मग तुमच्या बायकोला पडला?
हां, बायकोला पडला आहे.
मग आता पडेल ना ह्याला पण थोड्या दिवसानं फरक.
नाही ना पडणार, पण ते औषधच बंद झालं, ते याचाच बंद झाला.
येई नका आता.
हां, आता यायचाच बंद झाला, कारण बऱ्याचशाच लोकांना असं त्यांनी म्हणजे फसवागिरी केली. आणि मी काय सांगितलं की तुझं 15 दिवस झाला औषधाचा काहीच बिलकुल फरक नाही, जास्त त्रास व्हायला लागला आहे. हां, तुझं तो औषध परत घे आणि माझं पैसे परत दे.
हं.
हां, पैसे परत द्यायचं म्हणलं, दे म्हणलं की त्यांनी याचाच बंद झाला.
मग तुम्ही तसल्या लोकांवर विश्वास ठेवता, तुम्ही दवाखाना दाखवायचा ना.
हां,
तसल्या लोकांवर विश्वास ठेवायचा आणि दवाखाना दाखवायचा ना.
नाही नाही, पण बरेचसेच लोकांनी औषधं त्याच्याकडून घेतली ना. आणि मी पहिलं माझ्या मंडळीला घेतलं आणि तिला फरक पडला म्हणून ह्याच्याकडून मुलीला पण घेतलं.
हं. हं.
मंडळीला फरक 100% पडला.
हं.
हां, पण मुलीला अजिबातच त्याचा फरक नाही.
हं.
देऊ का नंबर देऊ का तुम्हाला?
माझं काय म्हणणं आहे तुम्हाला,
हां,
थोडे दिवसात फरक पडेल बघा आणखीन.
नाही पण ते आता औषध खायचंच बंद झालं ना, औषध संपली ती.
हं.
ती औषधं संपली, परत ते औषध द्यायला पण येईना झालं आहे. मी सांगितलं त्याला, पहिलं मी सांगितलं की तुझ्या औषधानं फरक नाही, बाकीच्या लोकांना ठीक आहे, माझ्या मंडळीला फरक पडला ठीक आहे, पण मुलीला त्यातला तुझ्या औषधानं काही फरक नाही, माझं आपलं पैसे परत दे.
हं.
हां, तसं म्हटलं तू याचाच बंद झाला.
बंद झालं का?
हां,
बर.
आता तो राहतो कुठे, पुण्याला कुठे राहतो काय आपल्याला माहीत नाही. हां, केव्हा पुण्याचं नाव सांगतोय, केव्हा हैदराबादचं. मगाशी दुपारी मी त्याला सकाळी फोन केला, 11, 11:30 वाजता फोन केला त्याला. तर तो म्हणला मी आता केरलाला आलो आहे, केरलाला इकडे आमचं भाऊबंदातलं एक माणूस मयत झाले म्हणून मी आता केरलाला आलो आहे.
हं.
ते नक्की आहे कुठला ते पण काय कळत नाही, त्याला 2-4 भाषा बोलता येते त्या. आता काय केलं पाहिजे? हॅलो.
बोला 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 ऐकतोय.
हां, हॅलो.
बोला, ऐकतोय मी.
नाही मग ह्याच्यावर काय पर्याय होऊ शकतो का?
तुम्हाला तेच म्हणतोय मी.
हां
तुम्हाला तेच म्हणतोय म्हणलं मी. आता तो समोरचा व्यक्ती काय म्हणतोय तुम्हाला आता?
हां,
समोरचा व्यक्ती काय म्हणतोय?
काय बोला की काय म्हणजे समजा की काय हो तुमच्याकडून होण्यासारखं असेल की मला बाकी काय त्याच्याबरोबर भांडण करून काय उपयोग नाही, काय नाही, आपलं पैसे परत मिळाला, संपला विषय.
किती पैसे घेतले त्याने तुमच्याकडून?
हां,
पैसे किती घेतले तुमच्याकडून?
म्या दिलं त्याला 12,500.
12,500 का?
हां,
हं, हं. बर बरं ठीक आहे. त्याचं नाव काय?
नाव त्याचं काय सांगता येतं नाही, नाव त्यांनी सांगितलंच नाही मला, त्याचा फक्त नंबर आहे.
किती चुकी हो तुमची, नाव पण माहित नाही मला तर काय बोला.
नाव त्याने सांगतच नाही ना, स्वामी स्वामी म्हणतात त्याला, स्वामी सगळे गाव पण स्वामीच म्हणतात.
मग नाव सांगत नाही तर मग कसं मी काय नावानं बोलू मी त्यांना दादा?
हां,
काय नावानं बोलू शकतो मी त्यांना आता सांगा?
स्वामी स्वामी म्हणूनच विचारायचं,
काय
स्वामी स्वामी.
स्वामी नाव पाडलं होतं का तुम्ही त्याचं?
हां हां,
मग तुमचं नाव?
माझं नाव सोपान,
सोपान. पूर्ण नाव?
सोपान धायगुडे,
सोपान धाईगुडे. कुठून बोलताय तुम्ही?
सातारा जिल्हा, लोणंद.
सातारा जिल्हा. आणि तो स्वामी कुठला होता?
तो सांगतोय मी केरलाचा आहे, पण तो राहायला इथं पुण्यात आहे.
मराठी ते हिंदी दिला?
हां, त्याला मराठी पण येते, केरलाची भाषा पण येते, कन्नडी भाषा पण येते, तेलुगू भाषा पण येते. पण तो नक्की कुठला आहे तो काय सांगू शकत नाही.
तुमच्या कसं हो दादा, तुम्ही असल्या असल्या तुमच्या मुलीला काय आजार आहे?
हां, डोक्याचा म्हणजे मेंदू काम करत नाही.
बरं. आणि वय किती आहे?
वय साधारण 30, 31 आहे.
लग्न केला होता त्याचा का?
हां, लग्न केलं, 2 मुलं आहेत तिला.
बर.
चुकीचं करताय. तसल्या लोकांवरती, भामट्या लोकांवरती विश्वास ठेवायचा नाही, दवाखाना दाखवायचा.
पण काय की दवाखाना बी डॉक्टरचं बी आम्ही परिस्थिती थोडी आमची नाजूक आहे आणि ते आमच्या जावयाची पण परिस्थिती नाजूक आहे. आणि डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणला हे कायमस्वरूपी आयुष्यभर गोळ्या खावी लागतील या. आणि तसं ह्या माणसाला म्हणलं तर ते म्हणलं हे म्हणलं 5-6 महिन्यात एक वर्षभरात म्हणला बंद होईल.
बरं, सांगा नंबर त्याचा.
98 22
असल्या फ्रॉड माणसाच्या नादी लागू नका. 98 22.
35 48 96.
स्वामी आणि तुमचं नाव?
माझं नाव सोपान.
सोपान का? एक मिनिट चालू राहू द्या, मी दुसऱ्या नंबरवरून फोन लावतो ना.
हां, चालू ठेव काय.
98, हा चालू राहू द्या. 22 35 48 96.
96.
स्वामी नाव तुमचं?
हां, माझं नाव सोपान आहे.
सोपान धाईगुडे. तुमच्या मुलीचं नाव?
हां,
मुलीचं नाव?
मुलीचं नाव शालन.
शालन. असल्या लोकांवरती विश्वास करू नका आता.
हां,
असल्या लोकांवरती विश्वास करू नका.
हो हो. नाही आता परत नाही, आता फसलो फसलो पण फसल्यानंतर आता काय न बोलून फायदा नाही. आणि तुमच्याकडून होत असला प्रयत्न तर बघा, माझं पैसे माघारी मिळाला, संपला विषय.
थांबा थांबा. स्वामी,
This call is now being recorded.
स्वामी नमस्कार.
नमस्ते.
स्वामी कुठे येता तुम्ही?
हमें गांव में है, गांव में.
मराठी आते की तुम्हारे को?
हाँ.
मराठी आते ना?
हाँ, आता है स्वामी.
अच्छा, कौन से गांव में आप?
हमारा का पिताजी का तो है, मैं तो
आवाज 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 नहीं आ रहा, आवाज आवाज.
मेरा थोड़ा नेटवर्क का प्रॉब्लम है.
स्वामी थोड़ा सा नेटवर्क में आकर बात करो.
इधर ये केरे गांव है स्वामी, नेटवर्क का ऐसे थोड़ा थोड़ा आता है क्या?
फिलहाल कहाँ पर है आप? महाराष्ट्र में कि महाराष्ट्र के बाहर है?
महाराष्ट्र में स्वामी, केरला है.
केरला में है क्या?
हाँ.
केरला में है क्या?
हाँ, केरला में हमारा औरत का.
अच्छा, सोपान धाईगुड़े को पहचानते हैं आप?
हाँ, पैसा आते हैं.
तो उनका क्या मैटर है? मैं Sachin Bhaiya Pawar बात कर रहा हूँ, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य पुलिस डिपार्टमेंट का काम करता हूँ मैं, लोगों को मदद करता हूँ.
जी
उनकी कंप्लेंट मेरे पास आई है कि उनके पास से 12,500 रुपये लिए कहते, क्या तो दवा दिए कहते आयुर्वेदिक, उनको पूरा ही पूरा उल्टा हो गया कहते उनके बच्चे पर.
जी. नहीं स्वामी, आपके वो जो काका है ना, सब झूठ बात बोल रहे हैं. पूरा वाघोशी में जिधर रहता ना,
हम्म.
मेरा बारे में पूछो, मैं ऐसा गलती दवाई दिया क्या पूछो, सब कोई इन्फॉर्मेशन बोलेंगे तो मैं जो बोलेगा वो करेगा. मैं उनको एक महीने का दवाई दिया था.
हेलो, एक महीने का दवाई दिया था, एक महीने का दवाई का कोर्स किया था, सब एक महीने का दवाई खाने के बाद आगे का 6 महीने का कोर्स का दवाई बताया था।
अच्छा, बोलिए.
तो वापस उसने क्या बोला, मेरे को दवाई बीवाई नहीं चाहिए, मेरा जो पैसा दिया है वो पैसा मेरे को रिटर्न दे दो। अरे मैं ऐसा कैसा रहते, एक महीने का दवाई दिया पूरा खा के फिर दवाई खत्म करके पैसा दे दो बोले तो मैं किधर से लेके आया क्या? मैं भी पैसा खरीद करके दवाई बना के दिया है, आप ऐसा बोल रहे दवाई पूरा खाते पैसा दे दो बोलते, दवाई फर्क नहीं पड़ता तो 2 दिन में रिटर्न करने का मेरे को। अभी उसका बारे में ना, अभी आपसे ऐसा बोला ना, खाली सिर्फ वागोशी में जाके स्वामी गलती है क्या, सोपान का गलती है क्या, पूछो एक बार, बस गाँव का सब लोगों को पूछो।
अच्छा.
हाँ
काय हॅलो सोपान धायगुडे,
हां बोला.
हाँ
काय म्हणतोय बघा.
काय म्हणलं मला काय पूर्ण ऐकाय नाही मिळलं.
ते म्हणतात की मी पूर्ण रिझल्ट दिलेला आहे, माझं काहीच नाही ह्याच्यामध्ये आणि मी चांगलं दिलेलं आहे त्यामध्ये म्हणतोय.
हां, नाही नाही, पूर्ण रिझल्ट अजिबात बिलकुलच फरक नाही ना. तेवढ्या पैशातून एक रुपयाचा पण फरक नाही पडला. म्हणून त्याला मी 15 दिवस झालं की नंतर सांगितलं की औषधाचा काय फरक नाही. त्या औषधानं बोलतो तुझ्या औषधानं उलट जास्त त्रास व्हायला लागला, तुझ्या औषधं घेऊन जा परत आणि माझं पैसे दे.
बर.
हां, तर पैसे देऊ तर मग म्हणलं की आता गणपतीच्या विसर्जनच्या दिवशी आला होता गावात आणि त्यावेळी त्याला मी सोडत नव्हतो. हां, पण म्हणलं काय भांडण झगडा करून उपयोग नाही. मला म्हणला गणपतीला जायचं आहे, अमकं काय करायचं आहे, मी तो शुक्रवारी की शनिवारी परत येणार आहे. हां, आणि नंतर त्यांनी बहाणा केला, मला बुखार येतं आहे, काय नाही होतं आहे, म्हणजे थंडी ताप यायला लागला आहे. आणि आज फोन केला तर आज म्हणतो मी केरलामध्ये आहे. आणि तो याचाच बंद झाला इकडं. गावातली सगळी लोकं आता चवचाव झालं आहे गावातल्या लोकांचं बी.
बर.
हां, आमचा मोठा चुलत भाऊ आहे बघा, त्याचं 60-70 वर्ष वय आहे. हां, त्याला पण पायाचं त्याला पण 7,500चं औषध घेतलं, त्याला पण बिलकुल फरक नाही.
हेलो स्वामी,
स्वामी, हाँ
वो बता रहा है कि तुम उनके गांव में 2-3 जने को दूसरे जन के भी लिए, उनके वास्ते भी लिया था, कोई फर्क नहीं पड़ा बोल रहे।
स्वामी जी, मैं गांव में है ना 2-3 लोगों को नहीं, कम से कम है ना 15-20 लोगों को दवाई दिया स्वामी जी।
अच्छा.
15-20 लोगों को दवाई दिया है। ये काका ने मेरे को इतना तकलीफ दिया था ना, मेरे को पकड़ के जगह में तुम पैसा देते कि नहीं क्या, नहीं तो तेरे को नंगा करके मारेंगे बोले तो गांव में मीटिंग लगाया है। गांव में मीटिंग बैठ के सब लोग इसका ऊपर है ना, सब लोग रिटर्न रिवर्स हो गए इसका ऊपर। क्यों ऐसा कर रहे हैं, स्वामी को क्यों तकलीफ हो रहे है? हाँ, बेचारा दवाई दिया है तुमको, एक महीने का दवाई खाया है, दवाई पूरा खा के वापस पैसा मांगेगी तो वो किधर से लेके आने का बोले तो सबके सामने चुपचाप बैठा था, कुछ नहीं बोला था। दोबारा मैं गांव में आएंगे तो मेरा पैसा देंगे तो गांव में आने का, नहीं तो गांव में नहीं आने का, तुमको छोड़ेंगे नहीं करके तकलीफ दिया तो गांव का सब लोग इसका ऊपर रिटर्न रिवर्स हो गया है। गांव में पूछो ना, अभी वो काका जो बोलता रहा ना, उनका बात मेरा बात नहीं, गांव में पूछो मेरा स्वभाव कैसा है, सब लोग बताएगा। बहुत तकलीफ दिया मेरे को उन्होंने।
अच्छा, फिर आपको क्या क्या बोलने का, पैसा देने का है कि नहीं इनका?
अभी उसको मैंने 6 महीने का दवाई कोर्स करने के लिए बताया था, एक महीने का दवाई दिया है, एक महीने का दवाई पूरा खाया है, एक महीने का दवाई पूरा खा के।
फिर एक महीने के दवाई के वास्ते, एक महीने के दवाई के वास्ते 12,500 रुपये क्या?
अरे
हाँ जी हाँ, उसका खर्चा कितना है उसका एक महीने के दवाई के लिए 12,500 रुपए का दवाई का खर्चा। मैं वही बोला था काका तुमको दवाई काम नहीं किया तो मेरे को रिटर्न ला के देने के। अभी आप एक बात पूछो स्वामी, आप है ना उसको मैंने जो दवाई दिया ना उसको आराम नहीं पड़ा करके बोल रहा वो दवाई लेके आके दिखाओ बोलो ना आपको।
अच्छा, फिर आप जाओ, उनको क्या है सो मैटर, उनका फोन उठाओ, उनका फोन उठाओ को उनका मैटर क्या है सो सॉल्व कर दो उनका।
हाँ हाँ चलेगा चलेगा।
हॅलो सोपान दाईगुडे,
हॅलो, हां, ऐकून घ्या. त्यांनी जे आता तुम्ही सांगितलं ना, ते बोललं ना तुम्हाला, ही सगळं खोटं आहे. गावातली लोक आता त्याला इथं उभं राहून देणार नाही ती, समजलं का? आणि मी त्यावेळी त्याला सोडत नव्हतो, पण म्हणजे राहून ते झगडा करू नको, आपलं पैसे परत घे त्याच्याकडून.
तुम्ही काय करा, हॅलो स्वामी, इनका फोन उठाओ, इनका फोन उठाओ को इनका क्या मैटर सॉल्व कर दो.
हाँ हाँ सर, उनका फोन उठा रहे, उनको बात कर रहे हैं। अभी आपसे इतना बोला ना स्वामी, खाली सिर्फ है ना उनका जो दवाई दिया ना खाली सिर्फ एक बार।
ठीक है ठीक है, चलेगा चलेगा, कोई बात नहीं है. क्या सो मैटर सॉल्व कर दो पैसे का, नहीं तो गोले वो जो मेडिसिन का है तुम्हारे पास वो दवाई का कुछ फोन उनको मैटर सॉल्व कर दो, ठीक है?
अरे मेरा बात झूठ रह गया ना, उसका खुद का औरत से आप बात करो उसका।
ठीक है ठीक है, चलेगा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
काय करायला लागेल याला?
त्यांना फोन करा, काय मदत करतील त्यांनी, त्यांना फोन करा, गोडी गोडीमध्ये विषय मिटून घ्या, ठीक आहे?
हां, नाही, गोडी गोडीनं तर गोडी गोडीनंच मध्ये म्हणूनसाठी तर त्याला मी त्या दिवशी सोडला, नाही तर त्याला सोडतच नव्हतो मी.
करा तर तुम्ही करा त्यांना, तुम्ही करतील करतील त्यांना, करतील तुम्हाला त्यांना मदत. तर तुम्ही गोडीत काय ते बोला त्यांना, असा विषय आहे म्हणायचं, काय करा म्हणायचं, गोळ्या तर द्या नाही तर पैसे देतो म्हणायचं.
गोडी त्याने ऐकत नाही आणि तो आता इथं येताच बंद झालाय, म्हणजे त्याला गोडी नका घेऊ कसा, त्याला धोंडू कुठं मी?
अहो त्याचं ऐकून तर घ्या.